मला थँक्यू म्हणायचंय तुला आणि क्षितिला कारण माझी आई अक्कलकोटची आहे तिला कुठेतरी लहानपणी बघदा ऍक्टर व्हायचं होते ते स्वप्न तिला पूर्ण नाही करता आलं म्हणून ते माझ्या मार्फत तिने पूर्ण केलं तिची इच्छा होती स्टेजवर वर यायची तरी आणि माझी इच्छा होती की तिने कधीतरी स्टेज वर येऊन लोकांसमोर परफॉर्म करावं ते ह्या सिनेमासाठी झालं याचा खूप आनंद आहे तिला किती आत्मीयता या सगळ्या सगळ्याबद्दल चपला खाली काढून आली स्टेज oh. वर त्यामुळे मला फारच आनंद झालाय आज या क्षणी oh. मी या, या स्टेजवर वर येऊन परफॉर्म करते oh. तुला कॉम्पिटिशन आहे पुढे एवढं मी oh. सांगते नक्की आणि काय आणि बहिणच वाटते ना अगदी फिल्मफेअरचं अँकरिंग पुढच्या वेळेला गेला तुझ्याकडे सिद्धू अ माझ्या आयुष्यातली प्रत्येक हिट गोष्ट ही माझ्या आईच्या हस्ते झालेली आहे मग ते काही का असेल ना माझं पहिलं घर असेल माझी पहिली गाडी असेल आणि मला असं वाटतंय पहिली बायकोसुद्धा भाएक। पहिले आहे ती बायकोसुद्धा बायकोसुद्धा <laughs> <भाएको> <laughs> आणि मला वाटतंय पहिला भावंडांचा सिनेमा मी आयुष्यात केलेला आहे आणि एकंदरीत रेकॉर्ड बघता आईच्या हस्ते झालेलं आहे तर हे ब्लॉक कारण माझी आई ती काही असं जगा वेगळं स्पेशल करायला ना जात नाही तिच्यामध्ये असलेलं सर्व प्रेम ती तिच्या शब्दांमध्ये तिच्या मेसेजेस मध्ये तिच्या पाठी उभ्या राहण्यामध्ये ती ओतत असते ते आणि त्यातनच जी काही ऊर्जा आपल्याला हवी असते ती मिळत जाते सो so, uh, तिच्याशिवाय माझं कुठलंच काम पूर्ण होऊ शकणार नाही आणि तिच्याशिवाय मीच पूर्ण होऊ शकणार नाही so, सो <स्थाँगा> शेती मला छान वाटलं मी आईला स्टेजवर लहानपणापासून बघते पण अशा कार्यक्रमात आणि सिद्धू आणि अमेयाच्या आई बरोबर एक आई म्हणून तिने इथे येऊन करणं निवेदन मला खूप मस्त वाटलं आणि इन जनरलच आयांनी हे केलं म्हणजे मला ह्याच इतकं भारी वाटलं की रिअल आई रील मम्मी आम्ही भावंड खूप खूप बरं वाटलं मला थँक्यू हे म्हणजे आज तुम्ही हे म्हणतो लेख मिळून आज बहुतेक रात्री ते हे लावलंय आता माझा तर मीडियाला काही प्रश्न असतील तर आपण ते मी काय म्हणते एक रिअल सेगमेंट होऊन जाऊ दे okay. फोटो तुमचा होऊन जाऊ दे आणि मग आपण सो so, मग पहिले फोटो घेऊया आणि मग नंतर प्रश्न घेऊया